हाय पब्लिक, चालू आहे आपण गणपती आणायला. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मागं आहे आपलं मंडळ येतं आहे. आपलं नवीन चॅनल खोललं आहे, जुनं चॅनल बंद पडलं आहे, त्यामुळे चला गणपती आणायला चाललो आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ब्लॉग आवडलं लाईक नक्कीच करा. बघा आलंय मुंचा मागून यायला लागलेत पोरं मंडळाची सगळी. चला हां या चला. एकदा मोठे पब्लिक चाललोय आम्ही आणायला गणपती. पब्लिक ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. पब्लिक निघलोय आपण आपल्या ऑटोमध्ये गणपती आणायला. हे बघा पब्लिक, रे हे बघा इथं बसलेत पोरं. मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
फेक फेक फेक.
गणपती Bappa
morya.
हा तेच मला पुरतं म्हणलं, तिकडून जाऊ दे, तिकडून.
त्याला विचारा की आधी फोटो काय म्हणा.
बाहेर घेऊन काढायला काय चाललंय आपलं?
बराबर आहे, जबान होती आपली. फोटो काढा की आपली.
हाय पब्लिक, निघलोय आपण. घेतलीत मूर्ती गणपती बाप्पांची. निघलोय बघा, मंडळाची पोर घेतात ते मूर्ती. तर आपण निघलोय, फोटो वगैरे शूट आहे. तर निघलोय आपण इथून. चला.
वरी पारे.
हो हो, वरी येऊ द्या, वरी काय होत नाही.
थांबा आता, थांबा, बरोबर धरा.
हाय पब्लिक, घेतला आपण गणपती वगैरे त्या गाडीमध्ये भरला आहे. तर चला निघतोय आपण इथनं. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि लाईक करा. हाय पब्लिक, निघलो आपण इथून गणपती वगैरे घेऊन.
आम्ही मी रे सध्या रे. हा,
तर हाय पब्लिक, आलोय आपण मंडळात. तर गणपती बाप्पा बसवलेले आहेत वरती. तर आलोय. ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटू त्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला.